नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपले बॅच नंबर 43वे आहे आणि याच्यामध्ये 450 कावेरीची मादी आहे मित्रांनो. तर आज 37वा दिवस आहे आणि याचं वजन एक 350 ते 450 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आज 37वा दिवस आहे आणि पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीची कावेरी मादी मित्रांनो. याच्यामध्ये 450 मादीपैकी 40 ते 50च्या आसपास नर आहे, बाकी मादी संपूर्ण मित्रांनो. जर कोणाला अंड्यासाठी मादी पाहिजे असेल तर आपली विक्री चालू आहे. तर पहा, कोणाला जर 50, 100, 200 किंवा संपूर्ण बॅचेस जर घ्यायची असेल 450 पिल्लांची तर आपल्याकडे विक्री चालू आहे. आपण प्रति नगाप्रमाणे याची विक्री करतो मित्रांनो, आपण किलोवर माल देत नाही. तर याचे सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण झालेत. लासोटा, गंभुरा, नंतर पाण्यातून 1.5 पट लासोटा, काही अँटीबायोटिक, एकदा इंजेक्शन केलं आपण. आणि पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे कावेरीचा. कुठे पक्षी भोंडा वगैरे नाही. आणि आता 37 दिवसाचा आहे आज पक्षी आणि पाहू शकता, एकदम फ्रेश आहे. ज्यावेळेस पक्षी मोठा होईल त्यावेळेस एकदम सुपर क्वालिटीचा पक्षी होतो मित्रांनो हा. कुठेही चोच मारामारी वगैरे नाही पक्ष्यांमध्ये आणि होणारे नाही मित्रांनो. फक्त आपलं खाद्याचं नियोजन ओके पाहिजे. तसे काय संभावना होत नाही चोचीची. पक्षी एकमेकाला चोच मारण्याचं शक्यता कमीच असते, खाद्याचं नियोजन व्यवस्थित असलं तर. तर पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला अंड्यासाठी कावेरी कोंबड्या पाहिजे असतील तर त्यांची विक्री चालू आहे पिल्लांची आपली. आता 37 दिवसाचा पक्षी हा 350 ते 450 ग्रॅमच्या आसपास पक्षी आहे मित्रांनो. संपूर्ण मादी बॅच आहे, त्याच्यामध्ये एक 40-50 नर आहे मित्रांनो. जर कोणी इच्छुक असेल तर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. एकदम खात्रीशीर पक्षी आहे मित्रांनो कावेरीचा हा. आणि जर आपला चॅनलला मित्रांनो लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करत जा. मित्रांनो, पक्षी एकदम खात्रीशीर आहे, टॉप क्वालिटीचा आहे. जर कोणाला जर अंड्यासाठी कोंबड्या पाहिजे असेल तर आपल्याकडे जरूर संपर्क करा मित्रांनो. आपण 10 वर्ष झाले आपला बिझनेस आहे हा. तर चला मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी कॉल करा, संपर्क करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.